रुद्रप्रताप, आधुनिक भारताचे जनक म्हणून आपण कोणाला ओळखतो?
ऑब्व्हियसली बाबा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
का? बाबासाहेबांनी भारतीयांना काय दिलं होतं?
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीयांना मतदानाचा अधिकार दिला होता, पालकत्वाचा अधिकार दिला होता, घटस्फोटाचा अधिकार दिला होता, कामगारांना मिळणाऱ्या प्राथमिक सेवा दिल्या होत्या, कामगार राज्य विमा दिली होती, आरोग्य विमा पण दिला होता, निर्वाह निधी पण दिली होती, महागाई भत्ता दिला होता, तांत्रिक प्रशिक्षण योजना सुरू केली होती, मध्यवर्ती विद्युत जलसिंचन आयोग सुरू केला होता.
त्यांनी पाण्याच्या क्षेत्रामध्ये सुद्धा काम केलं होतं.
हो, दामोदर खोरे प्रकल्प, सोनेक नदी प्रकल्प, हिराकूड धरण प्रकल्प, अजून भाक्रा नांगल धरण प्रकल्प, नदी जोड प्रकल्प, भरपगारी सुट्ट्या दिला होत्या कामगारांना, कामगार संरक्षण कायदा स्थापन केला होता व स्त्रियांना मालमत्तेचा अधिकार दिला होता.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे
संविधान दिला होता.
खरं आहे. आणि एक गोष्ट म्हणजे बाबासाहेबांनी माणसाला माणूस म्हणून जगायचा अधिकार मिळवून दिला होता. धन्यवाद.
जय भीम.
शिवराय.
जय भीम.